नमस्कार मित्रांनो, आम्ही काल मुंबईहून आमच्या देवरुखच्या घरी आलो आहे आणि काल शेरूची भेट झाली. जेव्हा आम्ही गेलो होतो महिनाभरापूर्वी, तेव्हा तो खूप लहान होता, आता मोठा झाला आहे. सो त्याची रिॲक्शन पण बघण्यासारखी होती. आणि काल गरम पण खूप होत होतं, मळं पण आलं होतं आणि काल पाऊस पण पडला. सो बरं वाटलं आल्या आल्या पाऊस पडल्यामुळे, थोडा गारवा आला. सो व्हिडिओमध्ये सर्व आहे, पूर्ण व्हिडिओ बघा आणि आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा चॅनलला असे व्हिडिओ बघण्यासाठी. धन्यवाद. हे बघा, आम्ही आत्ताच मुंबईतून आलो आहे आणि आता मी जातोय.
त्याच्याकडे बघू नका, डायरेक्ट आता जळलं. शेरू.
हात लाव, हात लाव.
शेरू.
शेरू मोठा आला.
शेरू.
शेरू.
हो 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 हो, काय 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 काय, थांब थांब.
चालूच ठेव तिथे.
शेरूचा पहिला पाऊस. शेरू. हे की शेरू, ये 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 माझ्या गोगो तो.
आम्ही काट्या नेतोय. माझ्या चॅनलचं शूटिंग चॅनल झूम.